नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत तिळगुळाची वडी. तोंडात टाकताच विरघळणारी अशी मऊ खुसखुशीत तिळाची वडी. ही वडी अगदी 10 मिनिटात बनवून होते. चला तर मग बघूया. इथे मी गावठी तीळ घेतले एक वाटी, एक वाटी शेंगदाणे, 1.5 वाटी गूळ आणि थोडीशी वेलची पूड. इथे सर्वप्रथम आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी कढई ठेवून घेऊ. कढई गरम झाली की त्यामध्ये घालून घ्यायचे शेंगदाणे. शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजताना गॅस अगदी कमी असावा. शेंगदाणे भाजत आले की त्याचे आपोआपच साल्ट निघायला सुरुवात होते. हे बघा, दाखवल्याप्रमाणे शेंगदाणे भाजून झाले आहे. आता ते काढून घेऊ. शेंगदाणे थंड होईपर्यंत त्याच कढईमध्ये आता तीळ भाजून घेऊ. आता कढईमध्ये एक वाटी तीळ टाकून घेऊ. हे तीळ तुम्ही गावठीच घ्या, त्यामुळे वडी खरपूस आणि छान लागते. तीळ पण भाजताना गॅसची फ्लेम ही कमीच असावी. तीळ आपल्याला एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. शक्य असेल तर तुम्ही गावठीच तीळ घ्या, त्यामुळे वडी छान लागते. तीळही छान भाजून झाले आहे, ते पण काढून घेऊ. तीळ आणि शेंगदाणे थोडे थंड होऊन देऊया, कारण की तीळ हे गरम असताना दळले तर त्याचं तेल रिलीज होतं. आणि शेंगदाण्याची सालही काढून घ्यायची आहे. आता त्याच कढईमध्ये 1.5 वाटी इतका गूळ टाकून घ्यायचा. गूळ वितळण्यासाठी तुपाचा वापर न करता 2 चमचे पाणी टाकून घ्यायचे आहे. इथे आपल्याला गुळाचा पाक नाही बनवायचा आहे, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळतोय तोपर्यंत आपण शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घेऊया. शेंगदाणे आणि तीळ हे पल्स मोडवरच चालू बंद चालू बंद करून दळून घ्यायचे आहे. हे बघा, इकडे आपला गूळही छान वितळला गेला आहे. त्यामध्ये घालायचे आहे वेलची सुंठपूड, तीही छान मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर लगेच घालायचं आहे दळलेले तीळ आणि शेंगदाणे. इथे आपल्याला गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. हे मिश्रण परतताना जरी तुम्हाला हे थोडं पातळ दिसत असेल तरी ते परतताना आपोआप घट्ट व्हायला सुरुवात होते. त्याचा थोडासा घट्टसर गोळा झाला की समजायचं आपलं मिश्रण तयार झालं. इथे या स्टेपला तुम्ही या मिश्रणापासून तिळाचे लाडूही बनवू शकता. इथे आपले मिश्रण तयार झाले आहे. एका ताटाला किंवा पोळपाटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. पोळपाटाला तूप लावून झाले आहे. आता कढईतील मिश्रण पोळपाटावर काढून घ्यायचे आहे. तीळ हे खूप पौष्टिक असतात, त्यामुळे तुम्ही अशी तिळाची वडी मुलांना बनवून खायला नक्की घाला. कढईतील सर्व मिश्रण काढून झाले आहे. हे व्यवस्थित पसरून घ्यायचे आहे. हे मिश्रण लाकडी उन्हातलीच्या किंवा लाटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित पसरून घ्यायचे आहे. इथे ही वडी अगदी अशी पातळ लाटून घ्यायची आहे. त्यानंतर त्यावर टाकायचे थोडेसे तीळ. तीळही छान लाटण्याने प्रेस करून घ्यायचे आहे. वरतून तीळ लावले की वडी दिसायलाही छान दिसते. यानंतर चाकूने तुमच्या आवडीप्रमाणे याचे काप तयार करून घ्यायचे आहे.
इथे मी मध्यम आकाराच्या वड्या पाडून घेणार आहे. इथे हे मिश्रण अगदी मौसूत असल्याने वड्या अगदी पटकन पाडल्या जातात. तुम्ही बघू शकतात, वड्या पाडतानाच वडी अगदी मोकळी होण्यास सुरुवात झालेली आहे. यावरूनच कळते की आपली वडी किती मऊ आणि खुसखुशीत झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर या मकर संक्रांतीला अशा वड्या नक्की करून बघा. मला जर वड्या करण्यास जमत नसेल तर तुम्ही याचे लाडूही वळून घेऊ शकता. ही वड्यांसारखे मऊ सर होतात. बघा, तुम्हाला वड्या मी मोकळ्या करून दाखवते. ही वडी बघा, अगदी छान आणि पातळ अशी झाली आहे. तुम्ही पण अशा वड्या नक्की करून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग अशा साध्या आणि सोप्या रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा भेटूया आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.